ह्यो खंयची तरी मासो गावलो. ह्यो काय आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. कसलो मासो तो काय माहित नाही हा, पण ह्यो आयुषनी धरल्या ना. ह्यो बघा ते गावले.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हे बघा ह्याच्यात असत तर हे शंभर रुपयाचे होत.
होय होय हे का नाही वायच होई होती इतकी या ढाकणावर.
इतकी असली म्हणजे एवढे एवढे. तो बघा आता टाकता. वा ना कुळा टाकले ना. तर नमस्कार मंडळी, कशाच मजेत असणार असेच मित्र, पुन्हा एकदा तुमचं स्वागत असा आपल्या हक्काच्या Kokan Ek Swarg या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो तुम्ही माझ्या मागे बघू शकता या काय आहे, तर ही असा आचरा पिरावाडीची खाडी. आणि आप-, आम्ही आता या आचरा पिरावाडीच्या खाडीत कशा केलो आहोत, तर आम्ही मी आता तुमका कालवा फोडणी दाखवणार असे, म्हणजे कालवा कशा प्रकारे फोडली जातात ती. आणि मेन म्हणजे खाडी मोठ्या प्रमाणात सुकती लागलेली असा, संपूर्ण खाडी सुकान गेलेली असा, ओहोटी असा खाडी. तर सुकती कशामुळे लागता, तर समुद्र आपल्याकडे पाणी खेचून घेतात, यामुळे खाडीक सुकती लागता. म्हणून आता खाडीक सुकती लागलेली असा आणि कालवा ही सुकतीकच फोडली जातात, कारण हे पाणी संपूर्ण आटल्यामुळे कालवा ही फुक-, सुकती फोडली जातात. तर आता मी तो संपूर्ण प्रोसेस तुमका मी माझ्या व्हिडिओद्वारे दाखवलेला असे, कशा प्रकारे कालवा फोडली जातात ती. तर चला आपण जास्त वेळ करूया नको आणि व्हिडिओ चालू करूया. आणि आता आम्ही सुद्धा ती काकींचा झाल्यावर आम्ही सुद्धा आम्ही कालवा आता घेऊन जाणार आहोत. खरं तर आम्ही इलेलो कुर्ले पकडू, पण कुर्ले पकडण्याचो प्लॅन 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 झालेलो असा कॅन्सल, कारण ऑलमोस्ट खाडी सुकान गेलेली असा, कारण मुळे आपण आता कुर्ले काय पकडणार नाही, आधी आपण का पकडणार आहोत ही कालवा. तर जास्त वेळ करू नको नाही, आपण आता व्हिडिओ चालू करूया. तर जो व्हिडिओ तुमका आवडला त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला ह्यो खंयची तरी मासो गावलो. ह्यो काय आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. कसलो मासो तो काय माहित नाही हा, पण ह्यो आयुषनी धरल्या ना. ह्यो बघा, ह्यो बघा कसलो तरी मासो हा. काय ह्यो माका सांगता ह्यो व्लॉगर वेदांत चिंदरकर की ह्यो ईल असा काहीतरी वेगळा.
नाही रे बाबा, काहीतरी वेगळाच आता.
आता मरान देते काय पिशवीत टाक. तर ते बघा ते काकी ते कालवा फोडतात, तर त्यांच्याकडे जाऊया आणि कशा प्रकारे कालवा फोडली जातात ते त्यांना विचारूया. चले तर मंडळी आता आपण इलो या जागेवर, आपल्यासोबत ही आपली काकी असा, ओळखीचीच असा, तर ती एक कालवा फोडता. तर तिच्याकडसून आता आपण विचारून घेऊया ती कालवा कशी फोडली जातात ती.
अरे हे काय जात?
तर काकी बाई सांग कालवा कशा प्रकारे फोडली जातात ती. ही बघा ती काय एवढी गावली होत,
ही बघ, अजून गावली नाही होती बघ.
सांग बाई कशी फोडली जातात ती.
ही बघ मी फटतोय बघ. हे बघ ह ही ही बघ हे बघ थांब थांब थांब.
ही बघा ती फोडता,
ही बघ ह्या बघ
ही बघा अशा प्रकारे ती कालवा फोडली जातात.
ही बघ.
हे बघा.
हं.
तरी तुमका असे म्हणजे किती गावतात?
शंभर रुपयाचीच गावतात रे.
म्हणजे किती म्हणजे टप?
अजून नाही टप नाही भराचो. अ, पाणी भरताला मे महिन्यात गावतात कालवा.
तरी अजून पाणी भराक किती वेळा?
पाणी संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी भरताला.
हो चिकला.
ह्यो खयचो मासो आता सांग.
अरे ते कुर्ल्यांका लावख येते मासे. अरे तो दिवाड नको, दिवाड टाकून दी, दिवाड का टाकून दी.
दिवाड खय.
तर काकी आता आपल्याला सांगता जा,
हा, मी फोडतो या बसा.
म्हणजे तुम्ही आता सुक
किती गावले आता
काय ना हायता बो निजू होत कालवा यावा ना यंदा कालवा जाऊची ऐकलं निघता येईल तुमच्या पुढे चलत
नाही.
हा हा.
निघता आणि किनके बानू काय हात फाडान जाताले, हात फाडान जातले आणि निजू होत हे बघ.
हम्म.
तर तुम्ही हे जे बघताच नाही
हा
नाही ना तो
ह्या जा असतं ना, ह्यानी पाय कापा सुद्धा शकता.
होय होय.
हे काय होऊ शकतं रे पायात घुसला तर?
अ, पायात हे बघ किरले झाले होत माझ्या पायात.
धारदार.
पाय फाटत आहे ना अक्षरशः.
ती पाय फाटत, मी बूट घातलं.
हम्म.
आणि ही साधी चपला ही बघ.
मा- माझे हाल बघ काय झाले पायाचे.
ह्याचे पाय बघा तुम्ही, माझे बघा.
ए, रे पायाची हाल जात आता त्याची ह्याच्यात दुवा
माझे
ह्याच्यात
पाण्यात दुवा.
तर ह्या हिना बूट घातल्या ना म्हणून तिका काय नाही एवढा.
भरलाय ना.
माका काय नाही ना
आणि सवयची माणसं
तर ह्याच्यासाठी काय काय हात करायला लागतं सांग जरा.
गे खयचो मासो
हत्यारा
हा,
होय गे.
कोयता.
कोयता आणि
अं, आणखी काय हाडलंय?
तिथं बरा गावला.
पाणी हाडलंय.
पाणी आणलं ना तिनं
होय <laughs> पाणी आणलंय.
आणि इंका सवय आहे ना
होय
त्यांना, कारण यांका सवय असता ती,
आम कशी
हो सवय असता, सवय असता.
त्यामुळे एवढा काय नाही.
हम्म.
तरी आचऱ्याची खाडी हा थंयसून समुद्र जॉईंट होता, कारण ही खाडी हा ती त्या समुद्राक लागली हा.
जॉईन होत.
वा तेव्हा तुका बरा माहित.
हम्म.
मी निस्त्या का केलं होय लय वगत नाही रावाचे पाच वाजता रावतले आणि घराक जाताले
गे खयचो मासो.
हम्म.
ऐकलं.
तर ती आता काकी आपल्याला सांगते की ती पाच वाजता तर घराक जायत.
कळता कसा भरलेलं कळतं आणि रिकामी किंवा
अं,
शाप चलाकू गावना नाही बा, पाय नुसते चिखलान ह्या भरले हो शाप.
वायता ह्याच्यातलं एकच डोळं गावतालो आणि हो एक गावतालो हो. मे महिन्यात बरे असतात रे, मे महिन्यात भरलाले गरम जाता नाही हो हो.
हा.
ते म्हणून तुमका मला ये इल्ला आज कधी तर बघलं <laughs> याच माय
हम्म हो.
ही बघा,
येवा व्हिडिओ काढून नेता.
व्हिडिओ म्हणजे मुंबईवाल्यांका दिसा पाहिजे ना.
हा तो आणखी एक पडतोय थांब थांब मग त्याच्यात ते काढते
हम्म. आमच्यासाठी दोन फोडले बघा.
धर.
हे बघा तुम्ही बघू शकता, ही एक अ एक.
हा हे बघ. <laughs> सगळे पन्नास डोळे होत.
हम्म.
तर तुम्ही कित्येक विकतास?
शंभरच रुपये दिली आली सकाळी.
म्हणजे एवढी मेहनत करून फक्त शंभर रुपये.
शंभर रुपये आता सकाळी ना मे महिन्यात दोनशे रुपये येतो, मे महिन्यात दोनशे येते ऐकलं.
हा.
पण सबन
तरी हेंकाही खूप मेहनत लागता, कारण हे जे सगळे दोंडे आहेत ते फोडून त्याच्यातनं कालवा काढूची
लय मेहनत आहे.
होय होय मेहनत मेहनत नाही असता धोंडे
लागतात.
आणि त्याच्यात परत
आणि
कारण ही कालवा ही
पायाक लागायची भीती.
धूक आणि धूक होई ती
कालवा ही सुकतीकच भेटतात. पण ही तयार कशी होतात?
तयार तयार खय ती हे घोंगले आहेत ना, हे बघ घोंगले,
हा हा
काय आलं काय आलं?
हे बघ बारके बारके घोंगले, हे बघ हे बघ
हा ते कळाले ते धोंडे.
हा हा दिसले दिसले दिसले.
घोंगले हय हय. हा आ, ते घोंगल्यापासून आ, आणि आ, चिखल खातात ती
हा हा
हा चिखल.
चिखल चिखला चिखल खाऊन ती माष्टा तयार जात चिखल.
हा हा हा
आणि हे काढू काढू हा काढूही भुतूत असत.
हा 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 हम्म.
काढू सांगू नको म्हणजे कालवा कोण घेऊची ना, काढूही असत भुतूत.
हा.
हा बरोबर.
हो
तुझ्या बोटांका पण लागला.
बोटांका मी लावलं चिंते नाही तर म्हणजे लागा असं ना फाडान जातो हात, लई धार असता, लई कट कठीण हा बाबा ह्या.
हा म्हणजे लागा शकता बोटा. लय धार असता.
तुम्ही नको या वासला
नाही
नाही नाही तरी आता पाणी भरूक पाच वाटतली.
ऐकलं पाच वाटती उसरा हा पाणी सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही.
बारीक होती मास्टर रे पळशी यांनी जा ब हा, पाणी असून जा असून जा ते पाणी असून जा.
रे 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 पडले पडले. हे पाणी असून जाऊया. चल चल चल
ह्याकडे ह्या साईडसून चला, कडे कडे.
अ तो तो डंबो आहे तो पण डांब्यार डांब्यार चिखल नाही हा तो बारको डंबो.
हा काय आलं? दिसलो दिसलो.
हा त्यांनी जावा धारे त्यांनी जा ते चिखलात चिखल
चला आता तर आम्ही जातो आता थंय सुका ढेर लय चिखल बाबा लागलो. अरे रे रे
ते पाणी असून जा.
फोटो ह्या असतात, असतात.
वेदू चल. तर ती आता काकी फोडतली या.
या कोणी कोणी तू काढू ऐकलं याका लय कष्ट रे.
I I I I. तर मी वेदू आणि आयुष आता चाललो कालवा निवडूक. I I परत त्या चिखलात मराक जातलो आता कालवा.
कुर्ल्यांचो प्लॅन कॅन्सल झालो.
कुर्ल्यांचो प्लॅन कॅन्सल. सुकती सांगले नी सुकती लागली आता कुर्ले तुमका गावाचे नाही तरी आमका या पाणी दिसलेला म्हणून आम्ही टाकूक बघी होतो पण नाही काय नाही शे.
बघला का तीन चार
तर चला आता आम्ही कालवा निवडू आता. तर तुम्ही कालवा नक्की बघा कशी काढतो ती.
कुर्ल्यांचो प्लॅन झाला.
हे बघा एवढी
तर काका बोलले काय गावचा, तरी पण आम्ही आता पन्नास तर तरी पण आम्ही आता टाकून बघितलेलं गावतात की नाही, पण काय नाही गावली.
परत थंय आहे का ती बघा.
म्हणून आता आता कालवा कालवांचे कालवा ज्याच्यात असतो ते दगड किंवा कालवा तरी काय म्हणतात
पण आम्ही हयसून हे कालवांचे जे दगड असतात ते घेऊन जातलो
ते कालवांचे दगड असतात.
आणि घराक जाऊन आम्ही फोडतलो. पण हे काकी बिकी असतात ते मगाशी बघलास तुम्ही ते हय फोडतात, पण आम्ही असं नाही करतलो, आम्ही घराक जाऊन फोडतलो.
बाकी काय करता
तर आता बघा एवढी पिशवी भरलो. आता ह्या धोंडे आम्ही घराकडे फोडतलो जाऊन. ह्या धोंड्यान तूर कालवा असत. हे बघा जड झाली. I I. हे जड बघ किती हा एवढा घराकडे घेतलो.
कर द माकर तुझ्या घराकडे अर्धी रिकामी करून माझ्याकडे पाय ह्या बघ कसला जड झाला बघ.
शाप भिरकटलो. तर आता मंडळी आम्ही धरतो आणि चाललो आता गाडीकडे घेऊन. I, I, रे, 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 वेदू मी आयुष आणि आता चाललो ही कालवाचे धोंडे घेऊन गाडीकडे. ती बघ थंयकडे गाडी लावलो आम्ही. हो बघा पाणी. तर चला आता आम्ही चाललो.
तर मंडळी आता कालवाचे धोंडे घेऊन आता आपण चाललो वरती तिकडे बघू शकता बघा आपण
हे बघा लॉगर लोक हयच फोडून टाकतात, पण आमका हय काय फोडूक हत्यारा नाही होती.
आता. आणि काकी पण बोललेली की
काकी पण बोलली असेच धोंडे घेऊन जावा आणि घराडे नेऊन फोडा, त्याच्यात काय ती पाणी बिनियत काय ती उकळून.
घराकडे स्टोरिंग करा.
म्हणून आता आम्ही चाललो.
जडा जडा लय जडा.
जाम जड हा. ठेव ठेव जरा, ठेव खाली. दुखलो म्हणून ठेवलं वायच हात दुखलो, आता परत ठेवलो चाललो.
हात दुखलं ना तुझं.
लोका आता काकीन सांगल्यान तसं आम्ही करणार. पाण्यात उकळून आता त्यांका किती गावतात ती बघूया.
बघूया किती गावतं आणि किती ह्या.
कालवा आता फोडलेली आहेत ती.
म्हणजे तू तुझ्या घराकडे बघ, मी माझ्या घराकडे बघतोय.
<laughs>
माझ्या घराकडे येशील बघू.
आता या पाणी भराक ऑलमोस्ट रात्र होतली हा. आणि आता वाजले साडेपाच वाजले आहेत आताशे.
बघू शकले असतील.
तर चला गाडीकडे जाऊया.
हात बदल, हात बदल, हात बदल, हात बदल.
चल. हो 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 हो.
तू फिरतो गो, तू फिरतो, मी नाही फिरतोय.
<laughs> अरे तू फिरतो बेल्या. थांब थांब. हम्म, चल
मासे होत असली.
चल चल धर.
तिसरी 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 होय ना? नाही दुसरी ठेवची.
माका पायाक टोपता.
आता बरोबर गावली तिथं मी.
अरे रे व्हिडिओ आलो.
काय नाही, पगोलीची वाट लागली. हातात घेऊ का आता पगोली?
हो किती मोठा तोता घेऊन गेला होता बघ आम्ही.
हा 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 जवळ
हे पगोले होते पण आम्ही पगोल्यांचा प्लॅन कॅन्सल केलो कुर्ल्यांका जावसाठी.
कुर्ल्यांका जावासाठी नाही.
होय थांबा तुमका मी दाखवतोय पिरावाडीचा व्ह्यू कसो हा तो. तुम्ही माझ्या समोर बघताच तो ब्रिज हा पिरावाडीचो आणि ही हा पिरावाडीची संपूर्ण खाडी. बघा तुम्ही बघून घ्या. मोठले मोठे पर्यटक येत असतात. समोरचो व्ह्यू दाखवते तुमका. बघा सुकती या जाम.
बघा मंडळी, ह्यो ब्रिज तो रोड आचरा बीचला जाता आणि ह्यो आचरा टिट्यार जाता. आचरा मालवण का जावसात तर ह्या रोडने, ह्या रोडला आचरा बीच हा. हे मासे पकडतात.
अरे नहीं फंस रहा है.
का मासे नाही गावले हत. बघूया थंय ते टाकतात. वेदो, ए वेदो, ते बघा ते मासे पकडतात थंय. ए वेदू, मासे पकडतो. भाई कितना मिला?
नहीं मिला अभी, फर्स्ट फेंका मैं.
जल्दी पे डालो, तुम्हारा वीडियो बना रहा हूँ. हाँ, यूट्यूब पे जाएगा. इधर डालो इधर. आता मी त्याका सांगले हय टाकू. बघूया आता किती मासे गावतात. शेंडी आधी शेंडीन मासे पकडले जातात. तो बघा आता टाकता. वा ना कुळा टाकले ना.
अरे वो
कितना मिला? मिला? उरली भेटली आहे बारकीशी.
झाडी फेकताना फोटो.
झाले
काय नाही.
चरबी
चल.
ते मिळालं काय याला पहिलं?
नाही.
रील बनवतोय.
पण टाक
यूट्यूब.
रील ना, म्हणजे तेच ते युट्यूबच्या रील ना.
होय होय
मग टाकतोय की तो थांबला आता दमला.
टाकतोय.
ए थांब टाकतोय बघूया ना. टाकतो कला बनवूया टाकतो.
आता तो टाकता.
बघू शकता.
रील बनवतोय तो.
हे तो ना जेव्हा झाड टाकता ना तेव्हा एक फोटो काढतो फुलताना तो झाडा.
तर मग
तो बघा आता हय टाकता. बोयटानी हय हत पण तो थंय टाकता, पण हय अडका शकतो त्या कातळांका. ती कातळ होतोय सगळी.
खेकडे
ना ना कातळांका.
ती शेंडी आहे ना ती या कातळांका अडका शकता. परत टाकल्यान
हम्म. तर म्हणजे बघू शकता टाकलं काय होते बघूया आता. म्हणजे ही शेंडी आहेत ना, ती कालवांचे धोंडे असतात, म्हणजे ते मगाशी दाखवले, त्याला लागून फाटण्याची भीती असते.
हे फाटला त्याच्यात. हे पाय एवढा पाय ठेवलास की पाय कापणार.
आणि त्यांचे पाय बघू शकता किती रुपले आतमध्ये.
नाही काय चल.
काय नाही
तेंका काय नाही भेटत हा.
आहे बरोबर नाही का फोटो नाही बरोबर आहे बघ.
हम्म
नाही बरोबर.
नाही भेटणार. छे. मंडळी अजून एक व्हिडिओ घेतलोय. अं, ते थंय ना मासे पकडी होते, त्यांचो पण एक आता व्हिडिओ घेतले. ते मासे पकडतात तो पण तुमका व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ पूर्ण बघा आता. चला तुमका मासे पकडतानाचो दाखवते. तो ते सुद्धा शेंडियन पकडतात. तुम्ही शेंडीचो पारंपरिक व्हिडिओ बघू शकता तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर मी एक व्हिडिओ टाकलोय, शेंडीने पारंपरिक मासेमारी, ह्यो तुमचं व्हिडिओचं नाव असा. तर तो व्हिडिओ जाऊन बघा पूर्ण. तर चला मंडळी आता आम्ही चाललो घराक.
हा
बघा गाडी वळवता, आता आम्ही चाललो घराक. हे पगोले बिगोले घेऊन घराक चाललो. चल बस,
उतर उतर. हा
माका पाय ठेवूक द्या इथं.
तो मोठा बघू शकतो.
तर मंडळी सो आता इलय नुकतो घराकडे, घराकडे आताचोच येतोय. तर तुम्ही आता बघितलाच असतालाच की आम्ही कशा प्रकारे कालवा फोडणी तुमका दाखवलंय, मी पूर्ण व्हिडिओ तुमका दाखवलंय. कुर्ले काय आम्ही पकडलो नाही, कारण कुर्ले हे भरतीकच गावतच, सुकतीक अजिबात कुर्ली गावत नाही, कारण सुकती असल्यावर कुर्ली बिळात जाता आणि भरती बाहेर येता कुर्ली, कारण बिळात पाणी जाता म्हणून. पण तुमका जर जास्ती कुर्ले म्हणजे एका जागेवर गावत रवले म्हणजे तरी एक म्हणजे गावत गावत रवले, नुसते कुर्ले बिर्ले तुमका गावत रवले तर त्या जागेवर थांबायचं तरी नसता, कारण चाळेगत असता ती. म्हणजे खूप जर कुर्ले तुमका गावत रवले तर चाळेगत मतली जाता, मग ती आपल्या पाठी लागता, मग आपण नुसते कुर्लेच पकडत रवतो, आपल्या त्याच्याशिवाय काय सुधरत नाही. आपण त्या त्याच जागेवर नुसते जायत रवतो, कुर्लेच पकडत रवतो. तर असं काय करू नको. तर तुमका आधी थैलो माणूस हयो, लोकल माणूस हयो थैलो, ह्या सगळा सांगणारो, म्हणजे हय असं असं हा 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 हय जाऊ नको म्हणून ती चाळेगत असतात, थंय जायचं नाही आपण, एवढा सांगूचा होता. फक्त या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया Kokan Ek Swarg यूट्यूब चॅनलच्या सर दुसऱ्या एका धमाकेदार व्हिडिओ. तवसर धन्यवाद.